बऱ्याच जणांच्या घरामध्ये ओव्याचा वापर हा पराठ्यासाठी, भजी बनवण्यासाठी, कोथिंबीर वडी बनवण्यासाठी, समोसा या बऱ्याचशा पदार्थांमध्ये ओव्याचा वापर केला जातो. कारण की ओव्याचा वापर यासाठी केला जातो की आपण जे पदार्थ बनवलेले आहेत त्याचं व्यवस्थित पाचन व्हावं. तसेच जर घरामध्ये कुणाचं पोट दुखत असेल तर घरातली आजी किंवा आई त्या ज्या व्यक्तीचं पोट दुखत आहे त्याला ओवा खायला सांगते. तर अशा ह्या ओव्याचा उपयोग फक्त पचनासाठी तसेच पोटदुखीवरच नसून बऱ्याचशा व्याधींमध्ये, बऱ्याचशा विकारांमध्ये ह्या ओव्याचा उपयोग केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओव्याचे काय गुणधर्म आहेत, कोणकोणत्या व्याधीवर कशा प्रकारे ओव्याचा उपयोग होतो याबद्दलची माहिती सांगणार आहे. तसेच आयुर्वेदामध्ये ओव्याचे कसे वर्णन केले आहे हे देखील सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजपर्यंत आपण ओवा हा अपचन, सर्दी, खोकला, दमा, पाळीच्या वेळेस पोटात दुखणे अशा बऱ्याचशा विकारांवर घेत आलो आहोत. असा हा ओवा योग्य प्रकारे आणि योग्य मात्रेत जर घेतला तर अनेक विकारांवर त्याचा उपयोग केला जातो. ओव्याला इंग्लिशमध्ये कॅरम सीड्स, हिंदीमध्ये Ajwain, मराठीमध्ये ओवा आणि संस्कृतमध्ये बऱ्याचशा नावांनी ओळखला जातो, जसं की यवानी, अजमोदिका, उग्रगंधा, कारण की त्याचा वास थोडासा उग्र असतो, ब्रह्मदर्भा अशा बऱ्याचशा नावांनी या ओव्याचा उल्लेख हा आयुर्वेदामध्ये आला आहे. आता आपण बघूयात की आयुर्वेदामध्ये ह्या ओव्याचे काय गुणधर्म सांगितले आहे. तर ओव्याची जी चव आहे, रस आहे, तो कटू सांगितला आहे, म्हणजे तिखट. ओव्याचा विपाक हा कटू सांगितला आहे, म्हणजे जेव्हा आपण ओवा खातो त्याचं पचन होतं, त्याचा विपाक हा कटू असतो. त्यानंतर ओवा हा गुणाने उष्ण सांगितला आहे. तर यामुळे ओवा हा दोषांवर कशा प्रकारे काम करतो, तर आपल्या शरीरातील वाढलेला कफ दोष आणि वाढलेला वात दोष कमी करण्याचं काम ह्या ओवा करतो, कारण की याचा गुण हे उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, त्यामुळे कफ आणि वात दोष कमी करायला मदत करतो. परंतु जर जास्त मात्रेमध्ये जर ओव्याचं सेवन केलं तर आपल्या शरीरातील पित्तदोष वाढू शकतो. तसेच ओवा हा गुणाने स्निग्ध आहे आणि लघु आहे, म्हणजे पचायला हलका आहे. आता आपण व्हिडिओच्या पुढे बघूयात की वेगवेगळ्या सिस्टीमनुसार ह्या ओव्याचा कसा वापर केला जाऊ शकतो. तर सर्वात आधी पचन संस्था.
यवानी पाचनी रुच्चा तीक्ष्ण उष्णा कटुका लघु दीपनीच तथा तिक्ता पित्तला शुक्रशूलनुत. तर अशा प्रकारे ह्या पचन संस्थेवर ओव्याचं अतिशय उत्तम काम होतं. जसं की पाचन करणं, आपण जो आहार घेतला आहे त्याचं पाचन करणं. त्यानंतर दीपन म्हणजे जर तुम्हाला भूक लागत नसेल, भूक मंदावली असेल, कमी झाली असेल तर अशा वेळी थोड्या प्रमाणामध्ये जर ओव्याचं सेवन केलं तर भूक वाढायला मदत होते आणि खाल्लेलं अन्न पचायला मदत होते. त्यानंतर रुच्चा म्हणजे जर तुम्हाला अन्नाची चव लागत नसेल, अन्नावर वासना नसेल, जेवण करू वाटत नसेल तर अशा वेळी थोडेसे ओव्याचे दाणे जर तुम्ही चघळले त्यामुळे आपल्याला खाण्यामध्ये स्वाद येतो, आपली गेलेली चव परत यायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार अपचन होत असेल, वारंवार ढेकरा येत असतील, पोट फुगत असेल तर अशा वेळी ओवा आणि काळे मीठ एकत्र करून खावे. तर अशा वेळी एक चिमूटभर ओवा आणि एक चिमूटभर काळं मीठ किंवा सैंधव मीठ एकत्र करून जर तुम्ही त्याचं सेवन केलं तर वारंवार होणारा अपचनाचा त्रास कमी व्हायला मदत होते. जर बऱ्याच जणांना संडासामध्ये आव पडते, कळ मारून संडास होते, शेंबड्यासारखी संडास होते, तर अशा वेळी जर तुम्ही ओवा आणि हरितकी म्हणजे हिरड्याची पावडर एकत्र करून खाल्ली तर आव पडणं कमी होतं, तसेच पोट साफ व्हायला मदत होते. तर यासाठी अर्धा ते एक चमचा हरितकीची पावडर आणि चिमूटभर ओवा एकत्र करून रात्री झोपायच्या आधी कोमट पाण्यासोबत घ्यावं. बऱ्याच जणांना गॅसेस होतात परंतु गॅस पास होत नाही, पोट साफ होत नाही, गॅस वर आल्यासारखं वाटतं, त्यामुळे छाती जड होते, श्वास घ्यायला त्रास होतो. तर अशा वेळी वाताचं अनुलोमन व्हायला म्हणजे जो वात वर चढलेला आहे तो खालच्या दिशेने बाहेर पडावा यासाठी ओव्याचं सेवन करावं. तर यासाठी तुम्ही ओव्याचा फांट बनवू शकता. म्हणजेच अर्धा ते एक कप या प्रमाणामध्ये कोमट पाणी घ्यावं, त्यामध्ये चिमूटभर ओवा टाकावा आणि थोड्या वेळाने ते जे पाणी आहे ते गाळून प्यावं किंवा थोडासा कच्चा ओवा जरी तुम्ही चावून खाल्ला तर वाताचं अनुलोमन व्हायला मदत होते, गॅस पास व्हायला मदत होते आणि जी गॅस पास न झाल्यामुळे जी श्वासकष्टता होत असते, श्वास घ्यायला त्रास होत असतो, तो कमी होतो. बऱ्याच वेळा जड पदार्थ जर खाण्यात आले तर अशा वेळी अपचन होण्याचे चान्सेस असतात. तर अशा वेळी तुम्ही चिमूटभर ओवा सैंधव मिठासोबत किंवा काळ्या मिठासोबत खावे, त्यामुळे पचन व्हायला मदत होते आणि जड अन्नामुळे आपल्याला जे पोट फुगलेलं असतं, खाण्याचं मन होत नाही, अशा ज्या गोष्टी समस्या निर्माण होतात त्या कमी व्हायला मदत होते. तर जर तुम्हाला वारंवार अपचनाचा त्रास असेल तर अशा वेळी ओवा आणि जिऱ्याची पावडर मिक्स करून कोमट पाण्यासोबत घ्यावी, त्यामुळे अपचनाचा त्रास कमी व्हायला मदत होते.
ज्या लोकांना वारंवार अपचनाचा त्रास होतो, काहीही खाल्लं तरी पचत नाही, वारंवार पोट फुगलेलं असतं, पोटात दुखत असतं, तर अशा वेळी पुढील प्रमाणे काढा बनवावा. तर यामध्ये 1 ग्रॅम ova, 2 ग्रॅम जिरे, 2 ग्रॅम बडीशोप हे सर्व एकत्र करून त्याचा काढा बनवावा. तर यामध्ये 1 ग्लास पाणी टाकावं आणि 1 कप शिल्लक राहील इतका तो आटवायचा आहे. असा हा काढा 1-1 कप सकाळ संध्याकाळ जर घेतला तर ज्या लोकांना नेहमी अपचनाचा त्रास होतो त्यांचं पचन सुधारेल आणि भूक व्यवस्थित लागेल. ज्या लोकांना वारंवार पोटामध्ये दुखत असतं, लहान मुलांना पोटामध्ये जंत असल्यामुळे दुखत असतं, स्त्रियांना पाळीच्या वेळेस ओटी पोटामध्ये दुखतं किंवा वारंवार जुलाब होऊन किंवा अपचन झाल्यामुळे जर पोटात दुखत असेल तर अशा वेळी ओव्याचं सेवन करावं. तर यासाठी जर तुम्ही कोमट पाण्यासोबत ओवा जर खाल्ला तर पोटदुखी कमी व्हायला मदत होते. अन्न जर व्यवस्थित पचलं तर त्या अन्नातील जीवनसत्व तसेच इतर जे पोषक तत्वे असतात त्यांचं ॲब्झॉर्प्शन व्हायला मदत होईल. ज्या मुलांना वारंवार कृमी होतात, कितीही अल्बेंडेझॉलचे सिरप पाजले, बँडी सिरप पाजलं तरी सुद्धा वारंवार कृमी होतात, अशा मुलांना अर्धा ते 1 ग्रॅम ह्या प्रमाणात ओवा खायच्या पानासोबत द्यावा. त्यामुळे वारंवार होणारे कृमी कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार आम्लपित्ताचा त्रास होत असेल तर अशा वेळी 1 ग्रॅम ओवा गाईच्या तुपासोबत खावा, त्यामुळे वारंवार होणारा आम्लपित्ताचा त्रास कमी व्हायला मदत होते. ज्या लोकांना पाईल्सचा त्रास आहे, मूळव्याधीचा त्रास आहे, संडास कडक होते, अशा लोकांनी अर्धा ग्रॅम ओवा ताकामध्ये टाकून प्यावा. फ्रेश बनवलेल्या ताकामध्ये अर्धा ते 1 ग्रॅम ओवा टाकावा आणि ते ताक प्यावं किंवा ताकाला तुम्ही जिरे, मोहरी, ओवा आणि हिंग याची फोडणी देऊन तसं ताक पिलं तर पाईल्सचा त्रास कमी व्हायला मदत होते. यानंतर श्वसन संस्था. श्वसन संस्थेवर ओव्याचे अतिशय उत्तमरित्या काम होते. घरामध्ये जर लहान मुलांना सर्दी खोकला होतो तेव्हा आजीबाई किंवा आई ओव्याची पुरचुंडी बनवून ती छातीला शेकत असते, त्यामुळे कफ पातळ व्हायला मदत होते, बाळाचं घुरघुरणं कमी होतं. किंवा जर मोठ्या माणसांना देखील सर्दी खोकला वारंवार होत असेल तर अशा वेळी गरम तव्यावर ओवा ठेवून त्याची धुरी घेतली जाते, जेणेकरून कफ पातळ होऊन कफ बाहेर पडला जाईल. ज्या लोकांना वारंवार सर्दी, खोकला, दमा याचा त्रास असतो अशा लोकांनी 1 ग्राम ओवा आणि 1 ग्रॅम पिंपळीचं चूर्ण मधासोबत जर चाटण घेतलं तर वारंवार होणारा दमा, सर्दी, खोकला कमी व्हायला मदत होते.
स्त्रियांसाठी देखील ओवा हा अतिशय उत्तमरित्या काम करतो. तर स्त्रियांचं जे गर्भाशय असतं त्याचं काम असतं रिलॅक्सेशन होणं आणि कॉन्ट्रॅक्शन होणं. तर पाळीच्या वेळेस बऱ्याच वेळा गर्भाशय हे कॉन्ट्रॅक्टेड असतं, त्यामुळे ओटीपोटामध्ये दुखतं. तर अशा वेळी जर तुम्ही ओवा खाल्ला तर ओव्याचं काम हे अँटीस्पाझमोडिक आहे. ज्या मसल्समध्ये स्पाझम आला आहे, मसल्स कॉन्ट्रॅक्ट झाले आहे, तर त्याला रिलॅक्स करण्याचं काम ओवा करतो. त्यामुळे अशा वेळी जर तुम्ही ओवाचं सेवन केलं तर ओटीपोटामध्ये दुखणं देखील कमी होतं. आणि म्हणून ज्या स्त्रियांना पाळीच्या वेळेस ओटीपोटात दुखतं अशा स्त्रियांनी 1 ग्रॅम ओवा कोमट पाण्यामध्ये तसेच त्यामध्ये 1 चमचा गाईचं तूप टाकून जर पिलं तर ओटीपोटात दुखणं, कंबर दुखणं कमी व्हायला मदत होते. बऱ्याच स्त्रियांना पाळी वेळेवर येत नाही, 2-2 महिने पाळी येत नाही, तर अशा वेळी जर तुम्ही ओवा, काळे मिरे, लवंग, काळा गूळ आणि काळे तीळ यांचं मिश्रण करून जर काढा बनवला आणि हा काढा 1-1 कप अशा प्रमाणामध्ये सकाळ संध्याकाळ घेतला तर पाळी यायला मदत होते. डिलिव्हरी नंतर स्त्रियांमधील वातदोष वाढलेला असतो, स्त्रियांना वाताची भीती असते, म्हणूनच आपण डिलिव्हरी झाल्यानंतर कानामध्ये कापूस घालणं, हवेत न जाणं, कान बांधून ठेवणं, गरम पाणी पिणं, त्यानंतर शेक घेणं, पूर्ण अंगाला तेलाने मालिश करणं, अशा प्रकारे आपण क्रिया करत असतो. ह्या सर्व ज्या क्रिया असतात त्या आपल्या शरीरातील वातदोष कमी करण्यासाठीच असतात. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की फॅन लावला जातो, थंड हवेमध्ये ओव्याचं सेवन करत राहिला तर तो वाढलेला वातदोष कमी व्हायला मदत होते. बऱ्याच स्त्रियांना डिलिव्हरी नंतर पोट साफ होत नाही, पोट फुगलेलं असतं, पोट आतमध्ये लवकर जात नाही.
अशा वेळी जर बाळंतिणीने ओवा खायला सुरू केलं तर ओव्यामुळे वाताचं अनुलोमन होतं, पोट साफ व्हायला मदत होते. तसेच डिलिव्हरीनंतर सुटलेलं पोट आतमध्ये जायला देखील मदत होते.
आणि म्हणूनच आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये बाळंतिणीला ओवा खाण्याचा सल्ला दिला जातो. बाळंतिणीने काहीही खाल्लं तर त्याच्यानंतर ओवा हे कंपल्सरी दिलं जातं, जेणेकरून आपण घेतलेल्या आहाराचं, आपण घेतलेल्या पदार्थांचं व्यवस्थित पचन होतं आणि व्यवस्थित पचन जर झालं तर त्यामुळे दूध चांगल्या प्रकारे तयार होतं आणि ते दूध बाळाला बाधत नाही, बाळाला कुठलाही त्रास होत नाही. जर बाळंतिणीचाच आहार व्यवस्थित पचला नाही तर दूध व्यवस्थित येत नाही, त्यामुळे बाळाला जुलाब होणं, पोटात दुखणं, गॅसेस होणं असे प्रकार बघितले जातात. म्हणून बाळंतिणीने कंपल्सरी ओवा खाणं गरजेचं आहे. यानंतर एक्सक्रेटरी सिस्टीम म्हणजेच किडनीवर ह्या ओव्याचा अतिशय चांगला उपयोग बघितला जातो. ओवा हा डायुरेटिक म्हणून काम करतो, म्हणजे ज्या लोकांना कमी प्रमाणामध्ये युरिन तयार होत असेल, लघवीला कमी प्रमाणात होत असेल किंवा लघवी करताना त्रास होत असेल तर अशा वेळी जर तुम्ही ओव्याचं सेवन केलं तर लघवीचं प्रमाण वाढतं. तसेच लघवीला त्रास होत असेल, सकष्ट जर लघवी होत असेल तर ते होत नाही, लघवी साफ व्हायला मदत होते. व्हिडिओच्या पुढे बघूयात की कोणत्या कंडिशनमध्ये ओवा खाऊ नये. ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांनी ओवा जास्त प्रमाणामध्ये खाऊ नये. तसेच ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये ओवा कमी प्रमाणातच खावा किंवा अजिबात खाऊ नये. शरद ऋतूमध्ये उष्णता वाढलेली असते, पित्तदोष वाढलेला असतो, अशा वेळी उष्ण तीक्ष्ण असलेला ओवा खाऊ नये किंवा अल्प प्रमाणामध्येच खावा. अतिप्रमाणामध्ये जर ओव्याचं सेवन केलं तर शुक्रनाश देखील होऊ शकतो, म्हणून पुरुषांनी अतिप्रमाणामध्ये ओव्याचं सेवन करू नये. गर्भिणी स्त्रीने अतिप्रमाणामध्ये ओव्याचं सेवन करू नये. तर अशा प्रकारे विविध आजारांवर तुम्ही देखील घरच्या घरी ह्या ओव्याचा उपयोग करू शकता. जर तुम्हाला मी दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Healthy खा, हेल्दी रहा, ayurveda ला जवळ करा.